आत्या, जरा कमीच घेतले खायला.
हम्म? हा ना, कमीच घेतले ना. मला पण तसंच वाटतंय. काही कर, हे संपलं ना मग थोड्या वेळाने अजून एक प्लेट आणून दे मला. हं?
अगं आत्या, तुला असं वाटत नाही का जमिनीवरच वजन वाढत चाललंय?
जमिनीवरचं वजन नाही, मला नाही वाटत वाढत चाललंय.
हं? तुला वजन वाढलं नाही वाटतंय वय? अगं आत्या, मग तू असं कर, कुणाच्या तर नरड्यावर पाय दे आणि समजायचं ती जर मेलं ना म्हणायचं वजन लय वाढलंय.
गप्प बस, खाऊ दे मला सुखाने.
ठीक है.
बरोबर खा. अगं आत्या, तुला लग्न करायला पन्नास पोरं बघितली, पन्नासची पन्नास तुला बघून पळून गेली. जरा कंट्रोल ठेव खायसाठी.
हे परे, तू शांत बस.
लग्न सुद्धा होय ना तुझं.
हे माझा भाऊ काय मला म्हणत नाही, तू काय बडबडा करते का? गप्प बस, मला खाऊ दे सुखाने. नुसती बडबड करते मगाच्यापासनं.
मगाच्यापासून बडबड करते म्हणती, लग्न सुद्धा होय ना, पन्नासची पन्नास पळून गेली तुला बघून.
तुला लईच घाई झाली का मला घराच्या बाहेर हाकलायची?
हत्तीवाणी झालीच की मग.
तुला काय करायचंय मग?
निसता हत्ती.
लय बोलली नाही, एका बुक्कतच दात पडेल आता. शांत बस, जा माझ्यासाठी पाणी घेऊन ये.
शांत.
उठ.
मी काय तुझी नोकर आहे का तू?
मग नको आणू, माझी मी बघते. माझ्यापाशी नको बसू, जा तिकडे खेळ.
मी इथं बसते.
आगाऊ कार्टी कुठली. माझा भाऊ सुद्धा मला कधी काय म्हणत नाही. ही आणि हिची आहे नुसती ढुसफुस करते. हं? खा बाई सुखाने तरी.
A few moments later.
सोने, सारखं तुझं खाण्याकडेच लक्ष आहे, जरा बनवण्याकडे बी लक्ष ठेव ग.
बनवण्याकडे लक्ष ठेव. आता बनवण्यापाशी काय आलंय तेव्हा? म्हणजे वहिनी स्वयंपाक करताना बघत बसायचं का?
अगं सोने, पन्नास पोरं तुझ्यासाठी आणली म्या लग्नासाठी, तुझी तब्येत बघून पळून गेली. आणि समजा एखाद्याने तुझ्यासोबत लग्नच केलं आणि त्याला जर कळलं की तुला स्वयंपाक येत नाही, अगं ती तर ना पातेल्यात उडी मारून जीव देईन. तू एक काम कर, जरा स्वयंपाक करताना तिथं थांब, बघायचं शिकायचं हळूहळू. अगं लय अवघड होईल का परत.
हा, त्या लय अवघड होईल. स्वयंपाक येत नाही तुला, नुसतं बसून खाती.
बरं ठीक आहे दाद्या, रोजच ना तुझी पोरगी आणि तू मला स्वयंपाकावरूनच बोलत असता. लय लग्न लग्न चाललंय तुमचं. ठीक आहे, मी आजपासून ना स्वयंपाक शिकते आणि शिकूनच दाखवते, बघ का नाही. आणि मी बारीक बी होत असते. हा.
नशीब सोने, तो मनावर घेतलं स्वयंपाक करायचं, नाहीतर बाबा तू जर नसती ना स्वयंपाक शिकली तर मला ना लग्न झालं ना तुझ्या बरोबर यावं लागलं असतं तिथं तुझ्या मा माग पुढं करायला, स्वयंपाक करायला शिकवायला. आता काय कर, मी तुला बोलवतो आणि आजपासून तुझी ट्रेनिंग चालू स्वयंपाकाची, नीट लक्ष देऊन शिक, घोटाळा करू नको. प्रगती इकडे आहे का?
रुको जरा, सबर करो.
काय हो?
आता त्या सोनीला स्वयंपाक शिकवायचा आजपासून.
ह्यांना आणि स्वयंपाक? अरे देवा, अहो कित्येक वेळा तर किचन मध्ये बोलवलं, अहो इथं लक्ष द्या, हे असं करताना लक्ष द्या, पण लक्ष द्यायचंय अजिबात नाही. ते असं झालं, गाढवा पुढं वाचली गीता आणि गाढवा म्हणतो कालचाच गोंधळ बरा होता. आणि काय शिकायच्यात ह्या, मला तर वाटत नाही बाबा की ही शिकत्यान म्हणून.
नाही वहिनी, मी लय मनावर घेतले. मला दाद्यांना ती तुमची पोरगी ना मला लय बडबड करते, म्हणून मी ठरवलंय की मी आजपासून ना लक्ष देणार आहे. तुम्ही मला शिकवा, मी शिकते.
हा काय काम कर मग, जातो ते खायचं सोड बाबा, आयला खाऊन खाऊन तर सगळी वाट लावली सगळी.
खाण्यावर आता काय बोलू नको.
जा आता चालू कर जा, स्वयंपाक चालू, नाश्ता झालाय, स्वयंपाकाचं करायचंय ना, आणि जा स्वयंपाकाची आ- तयारी करा वाटलं.
हा. खात खात शिकते.
अगं ताट सोड ना ते.
आणि तिकडे नेऊन डब्यात तर टाकते की मी.
A few moments later.
Direct ओप. काय करायचंय वहिनी?
हो का, हे बघा सोनल, ह्याला पावटा मानत्यात.
हम्म. हा.
हा, आणि हे असा सोलायचा असतो.
हा.
हं? आणि अशा भरपूर भाज्या आहेत त्या, आता सगळ्याला पावटाच माणसा.
नाही.
नाही तर तुम्हाला कोणी विचारलं साखर कुठनं येते, तूर डाळ कुठनं येते, तर माणसानं डब्यात नाही येते.
नाही, शिकते ना मी आता वहिनी, आता मनावर घेतलंय मी लय शिकायचं.
हा, जरा लक्ष द्या आणि डोकं जागेवर ठेवा, खाण्याकडे लक्ष नका ठेवू.
हं. हा. तुम्ही बी दाद्यासारखंच बोलता बाई वहिनी मला. बरं सांगा की मला.
हा, ही सो सोला ही बी नीट करून ठेवा आणि वर कोथमीर आहे आणि लसूण बी.
हा. हा.
हा, तर मी आले धुणं देऊन, तुम्ही करा लागला ना तर थोडासा आधार वाटायला लागलाय मला.
हा.
पण
नाही नाही, एकच नंबर करते आता बघा, टेन्शनच घेऊ नका. या धुणं धुवून तुम्ही. हा हा, मी करते.
हा, व्यवस्थित करा. हा.
रुको जरा, सबर करो.
पावटाय का भामटाय, लवकर नीट व्हाय नाही बी, चाकूनच कार्यक्रम करते. झाला बाई एकदाचा हे पावटा नीट. आता काय दिलंय? भेंडी. आता भेंडी करते मी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दादा लईच नाव ठेवते ना मला. आता बघ मी कसं काम करते.
अच्छा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हो, इकडे या तुम्ही.
आलो आलो.
का हो वहिनी, काय झालंय?
काय नाही झालं, भावाला येऊ द्या मग सांगते.
का मला नाही का सांगू शकत?
तुम्हाला सांगायसारखं तर राहिलंयच काय. अहो आलाव का?
लईच कालवा करायला लागली. चल बरं, काय झालंय बॉम्ब लागली? काय झालंय ग, ओरडायला लागली निक?
तुमच्या बहिणीच्या खोपडीत आहे ना जरा मेंदू आहे का नाही, का बटाटी आहेत का गुडघ्यात मेंदू आहे त्यांच्या?
ओ वहिनी, माझ्या मेंदूचा कशाला शोध लावताय तुम्ही? तुम्ही जे सांगितलं तेच काम करत होते मी इतके वेळ.
अच्छा.
अगं पण काय झालंय?
नेमकं मम्मी काय झाले ओरडायला लागली?
तुम्हाला असं वाटतंय का की तुमची बहीण स्वयंपाक करायचं शिकन ती?
अगं मम्मी, नेम मुद्द्याचं बोल ग.
तुमच्या बहिणीला मी भाज्या निसाय सांगितलं होत्या, कशा निसल्यात ना जरा तुमच्या डोळ्याने बघा.
ठीक है.
चांगलं केलं ना नीट?
ही काय?
भेंडी.
भेंडी?
हा.
अगं आत्या, अशी नसती चिरायची भेंडी. अ, ही असतं ना, ही काढायचं असतं आणि मग असं असं करायचं असतं.
तू शांत बस. वहिनीने मला काय सांगितलेलं दादा माहितीये का? अं, हो ही काय भाम नाही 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 पावटा.
भामटा? हा हा. पा-
हा मग पावटा लाव का की असं सोलायचं आणि त्यातल्या बिया काढायच्या. आणि म्हणले भेंडी पण नीट करून ठेव. मग मी काय केलं, भेंडीचा कवर सगळा काढून टाकला आणि हक भेंडी.
वाह दीदी वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी वाह दीदी.
जीव देऊ का मी? जीव देऊ तुझ्या पुढं? अगं, कवा शिकायची तू स्वयंपाक? तुला अजून तुझी सुरुवात केली फक्त भाज्या नेसायची, तर तू हिथंच अडकली. आता ती हं, तेल मिठाचं तर काय करशील, पत्या बी लागायचं नाही बघ तुझा.
का चुकलंय का काय?
चुकलं आत्या तुझं सगळं.
भेंडीची भाजी कधी खाल्ली होती का?
हा.
मी अशी भेंडी खाल्ली होती का?
वहिनीच मला म्हणली की बाबा ही नीटनीटकं करून ठेव म्हणून, मला काय माहिती कसे करतात.
अग ही पामटा पामटाच म्हणतोय, ही भा पा काय म्हणतात सांग, विसरलो तुझ्या राड्यात मी.
ढमटाम.
पावटा.
पहा पावटा निसू काढून इथं बी टाकत्यात.
हम्म.
मग ही मग त्याचं बघून तो इकडे भेंडीची गरज नव्हती. भेंडीला असं तुकडं करायचं असतात ग बाई, हे असं तुकडं. ही भाजी खाल्ली होती ना एकदा.
अरे पण वरची घाण काढून टाकायची ना आतमधली स्वच्छ भाजी ठेवायची, तसंच सांगितलेलं वहिनीने मला, मी तसंच केलं, माझं नाही चुकलं काय. ती वहिनीला विचार.
ए ए बाई तुझं तू बघ,
ती कसं शिकवायचं ना बहिणीला, तुम्ही आणि ती बहीण बघून घ्या बाबा, आपल्याच्याने काही शिकवणं होत नाही. माझं तरी ना डोकं लय दुखायला लागलं, पहिला जाऊन मी झेंडूबाम लावते.
माझं लागलं डोकं ब्लास्ट व्हायला.
काय माणसं आहेत घरातली, आता करायचं ठरवलं तर तोंड मुडपून निघाल्यात लगेच. हम्म.
वा त्या वा, तुझा भर चौकात सत्कार कराय पाहिजे. जे जे सोबत तुझं लग्न होईल ना ते भितडाला आपटून आपटून स्वतःचा जीव घेईन.
मला नाही करायचं. माझं खायचं ताट कुठे?